15वा वित्त आयोग तसेच ग्रामपंचायतीकडे असलेला निधी वेळेत खर्च करण्याचे आदेश देऊनही विलंब केल्याप्रकरणी जळगाव जिल्ह्यातील तब्बल 250 ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना जिल्हा परिषदेकडून नोटिसा बजावण्यात आल्या आहे. संबंधित ग्रामसेवकांना तातडीने खुलासा सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून होणाऱ्या कामाचे नियोजन न केल्यास या ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई केली जाणार आहे. यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाकडून ग्रामपंचायतीचा दिनांक 7 एप्रिलपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. केंद्र शासनाकडून ग्रामपंचायतींना थेट 15वा वित्त आयोगाचा निधी दिला जातो, जेणेकरून गावाचा विकास हा गाव पातळीवर होईल. मात्र काही ग्रामपंचायती हा निधी खर्च करत नसल्याची बाब समोर आल्यानंतर जिल्हा परिषद प्रशासनाकडून 250 ग्रामसेवकांना नोटीस बजावण्यात आल्या आहे. त्यांच्याकडून खुलासा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यापैकी अजूनही काही ग्रामसेवकांकडून खुलासे प्राप्त झालेले नाहीत. अशा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांना ग्रामपंचायतीचे दप्तर घेऊन जिल्हा परिषदेत तपासणीसाठी बोलविण्यात आले आहे. दप्तर तपासणी दरम्यान काही तफावत आढळल्यास ग्रामसेवक व ग्रामपंचायतीचे सदस्यही अडचणीत येऊ शकतात. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ LIVE, Muktainagar.